Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत पूर ओसरू लागला, पूरग्रस्त नागरिकांना दिलासा. आठवड्यापासून नागरी वस्तीत शिरलेले पुराचे पाणी अत्यंत संथ गतीने ओसरू लागले आहे. त्यामुळे पूरग्रस्तांना दिलासा मिळत आहे. परंतु उसंत घेत पावसाची सुरू असलेली हजेरी आणि धरण पाणलोट क्षेत्रातील पावसासह सुरू असलेला पाण्याचा विसर्ग यामुळे पाणी अत्यंत कमी वेगाने ओसरू लागले आहे. कालपासून पूर ओसरू लागल्याने पूरग्रस्तांना दिलासा मिळाला आहे. गेल्या 24 तासात पंचगंगा नदीतील पाणी पातळीत घट झाली आहे. त्यामुळे बुधवारी सायंकाळी पाणी पातळी 71.4 फुटांवर होती. बुधवारी सायंकाळी प्राप्त आकडेवारीनुसार 505 विस्थापित कुटुंबातील 1800 नागरिक व 774 जनावरांचे छावण्यात स्थलांतर करण्यात आले आहे. पूरग्रस्त भागातील पाणी हळूहळू ओसरू लागले असून तेथे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न उद्भवू नये म्हणून महापालिका प्रशासनाच्या वतीने सदर भागात औषध फवारणी करण्यात येत आहे. तर आज गुरुवार पंचगंगा नदी पाणी पातळी सायंकाळी 6 नंतर 70.9 फुटांवर पोहोचली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.